सचिन पिळगावकरजींना मी मंचावर आमंत्रित करते. खास 75 निमित्त त्यांच्या हस्ते आपण श्रीधरजींचा आज इथे सत्कार करणार आहोत. पण त्याआधी आता श्रीधरजींनी आठवण सांगितली, उठा राष्ट्रवीर हो या गाण्यामध्ये दोघे होते, सचिनजी पुढे आणि श्रीधरजी मागे. खऱ्या अर्थाने दोघेही राष्ट्रवीर. एकानं चित्रपटाच्या माध्यमातून प्रबोधन मनोरंजन केलं आहे, तर एकाने सुरांच्या माध्यमातून केलं आहे. ही खरंच ही देशभक्ती. आपण सचिनजी, आपण तुमच्या हस्ते आपण अतिशय सुरेख अशी गणपतीची मूर्ती आपण त्यांना देणार आहोत. आपण सर्व रसिकांच्या वतीनं सचिनजींना सुद्धा आपण इथे त्यांचाही सत्कार करणार आहोत. LICचे लाड ऑफिसर यांना मी मंचावर आमंत्रित करते. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत LIC. सचिनजींचा आपण इथे सत्कार करूया. पुष्पगुच्छ देऊन प्रथम, मग श्रीफळ आणि श्रीकृष्णाची मूर्ती आपण आज सचिनजींना देणार आहोत. श्रीकृष्ण हातात असल्यामुळे राधा बावरली जरा ती. सचिनजी घ्या.
नमस्कार. भरभरून अभिनंदन माझ्या मित्राचं. म्हणजे मी ह्याला पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा माझं वय 4.5 होतं.
त्याचं वय किती होतं हे मी सांगणार नाही, पण एवढं मात्र नक्की की तेव्हा तो माझ्यापेक्षा उंच होता. आणि तो उंच असल्यामुळे मला उठा राष्ट्रवीर हो गायला मला पुढे ठेवलं आणि त्याला मागे ठेवलं. त्याचं कारण होतं की तो उंच होता. पण तेव्हापासनची आमची साथ 1962 साली आम्ही पहिल्यांदा भेटलो. 62, 63 साली चित्रपट रिलीज झाला. 62 साली आम्ही एकत्र आम्ही भेटलो. आम्ही फारसे खेळलो नाही, पण रुळलो जास्त एकमेकांच्या बरोबर. बाबूजींनी खूप लाड केले, काकूंनी खूप लाड केले आणि त्यांनी निर्माण केलेला पहिला चित्रपट हा माझा मार्ग एकला, नाही का? आणि राष्ट्रपती पुरस्कार चित्रपटालाही मिळाला, मलाही मिळाला. तेव्हा बाबूजी मला माझ्या आईवडिलांना दिल्लीला ट्रेनमधून घेऊन गेले होते, मला अजूनही आठवतं. ती सुरुवात झाली यांच्या घरापासनं. त्यामुळे जितके प्रिय आणि जितके आदरणीय मला माझे आई-वडील आहेत, तितकेच फडके कुटुंबीय आहेत. श्रीधरला मी घडताना पाहिलेलं आहे आणि ज्या प्रकारे, अर्थात आपण हे तर म्हणतो की त्याच्या DNAमध्ये ते आहे. बाबूजी तर किती छान गायचे आणि किती छान ते संगीतकार आहेत असं म्हणेन मी. हे सर्व जगाला माहिती आहे. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आमच्या काकू खूप छान गायच्या, खूपच सुंदर गायच्या आणि बहुतेक त्या कलेमुळेच एकमेकांना त्यांनी ते तो एकमेकांना पूरक ठरले आणि एकमेकांची साथ द्यायचं त्यांनी ठरवलं आणि त्यामुळे हा इथे आहे आज. तर ते DNAमध्ये आहे असं म्हणतात आणि म्हटलं पाहिजे, हे सगळं करेक्ट आहे, सगळं ठीक आहे, पण श्रीधरचं स्वतःचं योगदान आहे. त्याच्या DNAमध्ये आहे म्हणून हे तो हे करतो असं म्हणून मला त्याचं श्रेय त्याच्याकडनं हिरावून घ्यायचं नाही आहे. कितीही DNAमध्ये असलं, काही असलं तरीसुद्धा तुमच्यामध्ये ती गोष्ट असली पाहिजे जी तुम्ही स्वतः पुढे घेऊन जायचा प्रयत्न करता आणि जे घडतंय त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी, बाबूजींच्या चालीपेक्षा वेगळ्या चाली श्रीधरनी दिलेल्या आहे असं मी ठामपणे सांगू इच्छितो. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, योगदान आहे. श्रीधर फडके या व्यक्तिमत्वाचं योगदान आहे भारताच्या संगीतात.
उत्तम उत्तम गाणी श्रीधरनी दिलेली आहेत. आणि एकदा बाबूजींच्या बरोबर बसलो होतो मी, तेव्हा मी मोठा झालो होतो म्हणून मी बसू शकलो. तर त्यांनी मला सांगितलं, अरे सचिन, श्रीधर चांगल्या चाली करतो हा. मी म्हटलं हो बाबूजी माहिती आहे मला, म्हणजे मी ऐकतो खूप. शिकला नाही रे कुठे? म्हटलं बाबूजी आता मी हिंदीमध्ये एक बोलू का काही? बोला हा काय हो, काय रे बोल. म्हटलं बाबूजी मच्छी का बेटा कभी झिंगा नहीं हो सकता. तर त्यांनी माझ्याकडे बघितलं, रिॲक्टच नाही केलं अजिबात, फक्त बघितलं, असं म्हणाले, फक्त एवढंच केलं. तर मी माझ्या मुलीला आज सांगितलं, मी इथे यायला निघालो तेव्हा म्हटलं मी तू श्रीधर काकांच्या 75व्या वाढदिवसाला किंवा त्याचा 75वा साल सुरू होत आहे, त्याचं अभिनंदन करायला म्हणून मी जातोय. एकदा मी तुला त्याच्याकडे घेऊन येईन, तू वाकून त्याला नमस्कार कर आणि त्याचे आशीर्वाद घे, तुझ्या आयुष्याला खूप ते महत्त्वाचे ठरतील. तर तिने सांगितले की मी येईन आणि नक्की मी नमस्कार करीन. तेव्हा तिला तू भरभरून आशीर्वाद दे, कारण फडके कुटुंबाचा आशीर्वाद कामी येतो हा माझा अनुभव आहे. अशीच छान छान गाणी बनवत राहा, गात राहा, लोकांच्या मनात तुझी जागा अजून जास्त, पुढच्या पिढीच्या मनात सुद्धा तू दिलात तुझी जागा नेहमीच कायम राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला आणि खूप खूप प्रेम.
सचिनजींचं विशेष कौतुक, एका फोनवर त्यांनी मी येतो असं म्हटलं आणि ते 8 वाजता बरोबर या कार्यक्रमाला हजर राहिले. आयोजक सचिन उन्हाळकरला दुसऱ्या सचिनने दिलेली ही खरं तर दाद आहे आणि हे प्रेम सगळं श्रीधरजींवरचं आहे. आपण सचिनजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.